हॅलो एव्हरीवन, कशा आहे सर्व? मजेत ना? मी पण मजेत आहे. तर आज अ, झालं माझे कामं वगैरे झाले सगळे. आता बस भांड कपडे भांडेवाली येऊन गेली. हे कोण असं काढलं हे?
मी नाही काढलं ते.
सई, हे ठेव तिथं, हे पाण्यासाठी आहे. तिथून पाण्याचं ओसाड येते ना, ठेव टाक त्याच्यात.
आई ना गोळीसाठी.
तर अम, आता झाले तर फक्त कपडे लावायचे आहे, कारण आता सईची आ- सईला तर बरं नाही आहे, आंघोळ करणार नाही, पण जे कपडे आहे ते लावायचे. भांडेवाली येऊन गेली आणि आता बस गुरुला आता दवाखान्यात आहे. थोडी सर्दी झाली आहे. तुम्हाला माहिती आहे सईला सर्दी झाली आहे तर बहुतेक इन्फेक्शन झालेलं आहे. तर आता त्याला घेऊन जाते सर्दीसाठी आणि त्याला मग आईची इथंच होते माझे. चला, आता तुम्हाला वाटत असेल बा ताई सर्दी झाली मम्मीची, तर कारण तो तिथंच राहते. इथं असला की नुसतं खेळते, कोणाचं ऐकत नाही आणि इथं जेवती नाही तू व्यवस्थित, काहीच नाही. आता त्याला तिकडची सवय पडली आहे, तर माझ्या मम्मीचं शेड्यूल लागलं आहे. तीन तास झोपवते, चांगलं जेवण करते आणि मग संध्याकाळी सहा वाजता मी घेऊन येते तसं प्रॉपर औषध वगैरे देऊन. चल रे बाळा, चलो चला. तर चला, आता आम्ही आलो गुरुला दवाखान्यात घेऊन. चाइल्ड स्पेशलिस्ट गुरु इथंच येतात लहानपणापासून, डॉक्टर रवींद्र जोशी यां- सर यांच्याकडे. चला, आता आम्ही आलो. चल गुरु, बाय कर.
बाय गुरु. गुरु बाय.
गुरु, थोडंसं आता त्याला अस्थालींचं काम आहे, बाकी तर नॉर्मल आहे. ए श, श. दादा, ए ए ए ए ए चला. तर आम्ही घेतले आता औषधं. आम्ही आता निघून राहिलो गुरुला सोडासाठी. चला चला, आता आम्ही जेवण करतो. डाळ भाजी केली, भात, पोळी, वरण, माझं लिंबू हे आणि हे जेवण करू राहिले. बाबा तिकडे जेवण करू राहिले आणि हे आली आधी. ये ना मा, तू जेव ना बेटा, जेव ना.
अच्छा, मॅगी खाल्ली मॅगी.
थांब. मॅगी खाल्ली तू? हो मा.
आजी खाल्ली?
मॅगी.
आजी
मॅगी.
तुझीवाली तू आजी खाल्ली?
नाही, मॅगी.
मॅगी.
मॅगी खाल्ली म्हणते हो.
मॅगी खाल्ली.
आमच्या घरी आलेले आहे पाहुणे, म्हणजे भाच्या आले आहे. आणि आता मी करून आली चहा. चहा आता करतो. आईचा फिक्का चहा दिला, बाबाचा देतो, लेकरायला देतो. आणि आज खूप मस्त्या केल्या आमच्या इथं, खूप भयंकर सगळ्यांना. दोरी बा आज काय मी काय बोलते ते, हा आता आमच्या इथं अं, दोरी बांधली कपडे वाळवत घालासाठी. दिसून आली मी कपडे वाळवासाठी दोरी बांधली.
हो.
आज आमच्या बाबाने बांधली.
थोड्या वेळानंतर बंद आलता.
आई बाबा बसले. बंदर आले होते बंदर. आणि हे पाहुणे बसलेले आहे इथं.
मी दीदीला भेटाले.
झाली. सुंदर सुंदर दिसतं तू, अतिशय सुंदर दिसतं. पावडर तर कमीच लावलं बापा.
मी दीदीला भेटाले बंदर आलत.
दीदी हे वा सई, तू आज गोडी इथे बसली आहे चुटकी बाई.
चांगली गोरी अर्धा तास.
काय मग तू काय होतं मोठं झाल्यावर?
पोलीस. पोलीस.
पोलीस. अरे वा, झाला पोलीस. असंच ठेवायचं स्वप्नात पोलीस पाहत असतं त्याला पोलीस झालेलं आहे ना.
मी रोजच पाहिजे.
आणि तू पोलीस, तू
रोजच पाहिजे. लॉ, वकील.
त्याच्या पाय
ल हे वकील, पोलीस जा इकडे अंदर टाकायचं आणि इकडे केस लढायची.
Police.
आणि तू जज.
हे पाय.
Teacher, teacher, teacher.
Teacher. आणि कच झाली ते सर्दीनं पाय कच झाली.
चष्मा लावून तुम्हाला.
आणि तू काय म्हणतो राणी? मॉडल हा टीचर.
टीचर.
काय शिकवशील?
आणि तुम्ही?
हा आणि आपली ती हिरोईन कुठे गेली? बिट्टू
बिटू काय कुठे गेली?
बिट्टू कुठे गेली? बोलू ना.
तिला रील्स बनायचं आहे.
मला सिंगरही बनायचं आहे, पोलीसही बनायचं आहे, सगळं.
वा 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 वा, काय बेस्ट आहे. सगळंच बना ना एक साथ. घ्या घ्या चहा, घ्या चहा. लग्न आहे घरी, या चहा घे. अरे यार ते हे कुठे आहे? अं, काय म्हणते त्याला, ट्रे कुठे?
ट्रे
ट्रे आहे का भांड्यात आण बरं.
ट्रे
घ्या चहा.
टेक.
अ- अर्धी तिला द्या ना, दोघं मिळून अर्धी ब्रेड तिला द्या.
हे माझी अर्धीच आहे.
मग एक वाली कुठे आहे?
तिने घेतलं.
अच्छा, अगं डिवाईड करा ना.
अर्धी देते मी, वन बाईट.
आणा राहिले.
वन बाईटच घे.
आता आमच्या घरी बा असं लग्न असते, आमच्या घरचेच आहे.
बिट्टू, हा हा लाईट चालू कर, तो जास्त प्रकाश पडला.
हे बाई, हे एक दोन हे तीन, चौथी कुठे गेली बिट्टू? हे बिट्टू चार. अरे हा बिट्टू राहिली तू. तू काय बनणार आहे? होय तो मी मी सांगू का तुला काय बोलू?
काय म्हणू? पायलट
पर तोंड तर दाखव. हिची व्हिडिओ, हिची व्हिडिओ काय?
पायलट पायलट बनतो मग.
पायलट पायलट तू हात तोंडावर हात तर काय बरं. इंस्टाची I D कोणत्या नावानं आहे आणि कशी करतो डान्स करून दाखव.
नाही ना. नाही.
अरे देवा.
तुला चिकण्या रुपयाला मला चोरून पाहतोय ग झापून झापून.
हा हा थापकून झुपकून. चला चला घ्या घ्या. गा गादीवर सांडवायचं नाही. हा घ्या घ्या. तर असं आमची तर लग्नाचं वऱ्हाड, आता कोणाच्या लग्नाचं वऱ्हाड आहे आम्हाला काहीच माहीत नाही आहे ना.
पहिले
गुरु आधी गुरु आहे फक्त त्याला.
गुरु इकडे बाय, इकडे बाय, इकडे बाय रे, हाय रे, इकडे बाय. ए बिट्टू, अरे बाप्पा काही पाच पास नाही लागत. ए नाही तू दात दाखव, दाखवा दात दाखवा, दात दाखवा याने.
नाही. ना दाबू ना दाबू मोबडे दादायचे.
दाखव ना चांगलं जातं तिच्या. राणी फेमस होशील आणि फेमस टेनके होते.
हा फेमस, हा हे फेमस होतो इंस्टा. दात दाखव फक्त. अरे दात दाखव.
दाखव ना बा राणी.
अरे
तुझी शपथ आहे.
दाखव.
जाऊ दे जाऊ दे, सुंदर आहे या, सुंदर आहे. चला बाप्पा, आणि मी आणि मी येपर्यंत धिंगाणा करून नाही ठेवायचा काय. आ हो चेअर. गुरु काय करून आला? हे खेळ खेळ. चेअर घेऊन जात आहे, कम्प्युटर लावला आमच्या इथे. हे घे, हे घ्या सर. गुरु चांगला खेळ, मारू नये दीदीला. गुरु बाबा चाबी तो हरवीन. हा व्हेरी गुड व्हेरी गुड. तब्येत खराब आहे म्हणते न बस मस्त मी म्हणते.
मम्मी बाबा.
हा पालाय. बरं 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 ठीक आहे.
लावला नवीन मॉनिटर लावला, सगळं लावलं. आता आता पोरी पहा आमची तर आता कम्प्युटर आहे, टी व्ही आहे, आता काही मजाच नाही पाहा लागत, पण कम्प्युटरला हात नाही लावू देईन. आणि विशेष म्हणजे भीती वाटते त्याच्या स्क्रीनवर बोट लावायची, कारण लहान लहान लेकरं घरात आहे आणि हे असे लेकरं आले म्हणजे तर मग तर विचारूच नका, मग तर रूमच बंद करावं लागते. कारण काय करतील यांचं यांनाही माहीत नाही, काय खेळतील तर मारा पिट्या बॉल खेळतील. हा पहा गुरु आता नाचून राहिले सगळ्या. तर असं आहे मित्रांनो, एक कम्प्युटरचा पूर्ण सेटअप लागला दाखवते. हा हे पहा कम्प्युटरचा पूर्ण आता सेटअप लागला आहे, नवीन कीबोर्ड, नवीन हे. ॲक्च्युली फक्त पी सी जो जुना मॉनिटर होता ना त्याच्यावर पोरांनी असं बोटं लावून लावून पूर्ण ते म्हणजे त्याची स्क्रीन खराब होऊन गेली होती आणि ते म्हणजे दिसतही नव्हतं, ज्या रेघा रेघा येत होत्या. तर जे जुनं सी पी यूचं होतं त्याचं नवीन सी पी यू केला आणि हे पण हे नवीन आणलं यू पी एस आणि हा तो होम थिएटर तर पहिलेच आहे. तर आता तुम्हाला मजा सांगतो काय, आज हे सी पी यू आणला म्हणजे चेंज आपला सी पी यू आणला तर नवीन त्याच्यामध्ये चेंज काही काहीच नाही केलं, उलट ते चांगलं व्हर्जन काहीतरी अपडेट करून जे आहे जुनं त्याचं पूर्ण डेटा आहे. तर आज मी बसली कम्प्युटरवर, म्हटलं चला म्हटलं आज पाहून घ्या काय आहे काय नाही. तर तुम्हाला सांगतो बाई एवढी पंढरी घाबरली. आमच्या लग्नाची कॅसेट त्याच्या याच्यात म्हणजे सी डी दिली होती, सी डीवर मी डाउनलोड करून घेतली. ते सी डी तर मला मिस झाली, दोन तीन पेनड्राईव्ह होते तेही मिस झाले, कारण खूप मोठा डेटा असते ना, छोट्या छोट्या पेनड्राईव्हमध्ये घेतला होता. पण मी आहे ना माझ्या कम्प्युटरमध्ये करून ठेवला. तुम्हाला सांगतो बिलकुल दिसत नव्हता. मी तुम्हाला दाखवतो काय. आला बी आला बी ह्या ह्या कम्प्युटरमध्ये बिलकुलच दिसत नव्हतं. जेवढे ड्राईव्ह आहे, मी पहिले सगळ्यात पहिले ई ड्राईव्हवर केला होता, पण नंतर याच्यामध्ये एक ड्राईव्ह वाढवला यांनी.
मम्मी मम्मा नाही मम्मा.
ओ पाणी पाहिजे तुला? प्या अच्छा पाणी येऊन राहिलं. बरं जाऊ नये मा, तब्येत खराब आहे ना, सर्दी झाली ना, जाऊ नये, इथंच खेळ आपल्या घ समोर. तर आहे ना इथे एक ड्राईव्ह वाढवला होता, मग मला चप्पल काढ का, तर पूर्ण डेटा आहे ना याच्यात घेतला जीमध्ये. माझं लक्षच नाही, मी इतकी शोधून राहिली. त्या संदीप सर जे आहे, आम्ही ज्यांना नेहमी कम्प्युटरचं काम देतो, ॲक्च्युली माहीत आहे का, सगळ्यात पहिला पी सी आम्ही त्यांच्याचकडनं पी सी घेतो, कारण ऑफिसमध्ये असताना त्यांचं काम पाहिलं तर एकदम जबरदस्त काम आहे कम्प्युटरच्या बाबतीत, टेक्निकल बाबतीत. तर त्यांच्याकडनं पी सी मी लग्न झाल्यावर मी एक दोन महिन्यातच पी तीन चार महिन्यातच पी सी त्यांनी मला दिला होता. त्यांनी खूप मदत केली पैशांसाठी, म्हणजे पैशांसाठी थोडे थोडे पैसे घेऊन वगैरे. माझं कुठलंही कम्प्युटरचं काम असो मी त्यांनाच सांगते, संदीप तायडे सर आहे तर ओम साई कम्प्युटर म्हणून. तर आज ते आले, त्यांनाही वाईट वाटे की बा मॅडमला असं वाटून राहिलं की हा दे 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 थांब हं. तर मग दिसलंच नाही. मग शेवटी खूप शोधलं मी, मग देवाला प्रार्थना करून राहिली, अरे देवा दिसू दे रे, एकच कॅसेट आहे. शेवटी हे पहा याच्यात दिसली. थांब रे बाळा थांब, हात दिलो हात दिलो. जी मध्ये दिसली जी, थांब ना राजा थांब ना एक मिनिट. जी मध्ये नाही, एच ड्रायव्हर दिसली माझी या लग्नाची कॅसेट. धाव थोडंसं तुम्हाला थांब थांब. मम्मी पप्पा पाहता का गुरु?
हा हा.
मम्मी पप्पा पाहता? थांब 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 रे, तसंच थांब सेकंड, थांब थांब, तसं करू नये, मम्मी पप्पा पाय ना.
कुठे गेले हे?
हा?
हे पहा माझ्या लग्नाची कॅसेट.
पप्पा.
हा ते पप्पा मम्मी दिसली. थांब थांब थांब, हात नाही लावू. हे पहा. तर फायनली सापडली कॅसेट आणि मला खूपच आनंद झाला. म्हटलं दुसरी कॉपी भेटते की नाही. <laughs> गुरु इकडे दाखवा. अरे बापरे, हेअरस्टाईल, वाव. कोणी म्हणून कायची तब्येत खराब आहे? हा मस्त आहे पा, मस्त आहे इंच्या.
मैं जीत गई हूँ जमाने.
तर चला आता मस्त पाणी येऊन राहिलं, मस्त मस्त. हिचे पप्पा गेले, हिचे पप्पा बाहेर. ए पा मम्मा मी येऊन राहिलं, मम्मा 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 मी येऊन राहिलं. आ हा हा हा. आणि असा होता आजचा व्लॉग. जीव धकधक करे माया की माया बा व्हिडिओची व्हिडिओची कॅसेट, लग्नाची कॅसेट delete झाली काय, आपण भेटली. मी खूप आनंदात आहे, सगळं सेटअप झाला आहे. आता काहीतरी नवीन नवीन करण्याचा प्रयत्न करत आहे मी. तर असो असा होता आजचा छोटासा ब्लॉग. ब्लॉग इथंच थांबवू आपण. कसा वाटला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट मध्ये. तोपर्यंत बाय बाय. आई बाय बाय करा.
Bye bye.
चला.